नमस्कार मंडळी, मी आज आलेले आहे आळंदीमध्ये आणि आज आहे संत ज्ञानेश्वर महाराजांचे समाधी सोहळा कार्यक्रम. तर मंदिरात खूप सारी गर्दी आहे, सगळी इंद्रायणी नदी भरलेली आहे. जिथं जिथं जागा भेटत आहे तिथं लोक उभा राहत आहे, कारण फुलं बारा वाजता पुष्पांजली व्हायची आहे त्याच्यामुळे. आणि मी आलेली आहे गण ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराच्या मागच्या साईडला. इथं एक पंढरपूरचे महाराजांचा वाडा आहे, तिथं आम्ही येतो. ते आमचे महाराज आहेत, गुरुवर्य आहेत, सगळे परंपरा आम्ही त्यांच्याच मा म्हणण्याने वागत आलेलो आहे किंवा आम्ही माळ वगैरे घालायची असेल तर आम्ही त्यांच्याकडूनच घालत असतो. तर आम्ही आलेलो आहे आज त्या वाड्यामध्ये कार्यक्रमासाठी. तर कीर्तन आज हजेरी कीर्तन आहे. हजेरी कीर्तन म्हणजेच काय असतं की ज्या फडावर ज्या ज्या गावातली लोकं त्यांच्या फडावर आहेत त्या लोकांना सगळ्यांना पाच पाच मिनटाचं कीर्तन करायचं किंवा माहिती सांगायची कुठल्याही देवाविषयी किंवा काही सांगायला पाच पाच मिनटं सगळ्यांना चान्स दिला जातो. आणि प्रत्येक गावचे जेवढे कीर्तनकार असतात, पाच असो दहा असो, सगळ्यांना पाच पाच मिनिटं बोलायचा चान्स देतात ते लोकं. आणि कीर्तन ह्यालाच हजेरी कीर्तन म्हणतात. सगळ्यांनी हजे त्या कीर्तनासाठी हजेरी लावायची असते, त्याला हजेरी कीर्तन म्हणतात. मग ते दोन तासाचं अडीच तीन तासाचं हजेरी कीर्तन झालेलं म्हणजे होत आहे आता. तुम्ही बघू शकता खूप सारं पब्लिक आलेलं आहे, सगळे खूप सारे लोक. हा व्हिडिओ शिवांशने काढलेला आहे, त्याच्यामुळे थोडासा वाकडा आलेला आहे. कुठं कुठं फिरवतोय मोबाईल, कुठं कुठं फिरवत नाही आहे तो, सगळीकडं धरता आलेला नाही. तर तुम्ही बघू शकता की खूप सारे लोक उभा राहिलेले आहेत कीर्तनासाठी. माईक वगैरे लावला नसल्यामुळे तिथं मागे काहीसुद्धा ऐकायला येत नव्हतं, त्यामुळे जे समोर लोक जे बसलेले होते त्यांनाच तेवढं जास्त करून ऐकायला येत होतं. तर जे लो काही लोक टाळ घेऊन उभा राहिलेले आहेत, बरेच लेडीज खाली बसलेले आहेत आणि लेडीज काही खाली बसलेले आहेत आणि समोर लोकं पण बसलेले आहेत महाराजांच्या समोर. तर तुम्ही बघू शकता सगळ्या महाराजांचा व्हिडिओ मी कवर केलेला नाही आहे, कारण खूप सा तीन तासाचा कार्यक्रम होता हा, पण तीन तासाचा एवढा व्हिडिओ काढणं शक्य नव्हता. हा व्हिडिओ शिवांशने काढल्यामुळे असं थोडासा अधूनमधून ब्लर आलेला आहे, त्याच्यासाठी मी माफी मागत आहे. आणि तुम्ही बघू शकता की किती लोक आलेले आहेत. आणि हरिपाठ जे मालक आहेत वास्कर महाराज म्हणून पंढरपूरचे आहेत, त्यांचं सगळे सगळ्यांचे हजेरी कीर्तन झाल्यानंतर त्यांचं हरिपाठ पण घेतलेला आहे. मी हरिपाठचा व्हिडिओ पण अपलोड करणार आहे. आवाज थोडाफार येत आहे, पण त्या टाळ्या टाळांचा घमघमाट आणि पकवाजांचा आवाजाने खूप प्रसन्न वाटत होतं त्या कार्यक्रमामध्ये. मंदिराच्या दिशेने आम्हाला जाता येत नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही मागच्या वाड्यात बसलं बसलेलो होतो आणि तिथूनच फुलं टाकलेले आहेत आम्ही सगळ्यांनी.
कार्यक्रमाला आलेले लोकांनी. बरेच लोक मंदिराच्या साईडने उभा राहिली होती. मंदिरात बऱ्याच लोकांना एंट्री दिलेली नाही. इंद्रायणी नदीचा व्हिडिओ काढलेला नाहीत का आम्ही, कारण आम्ही आत्ता आतमध्ये होतो, त्याच्यामुळे इंद्रायणी नदी फुल भरलेली होती माणसांनी. इंद्रायणी नदीच्या पलीकडे जी जागा आहे किंवा अलीकडे जे आहे ते सगळे सगळे माणसांनी लोकांनी भरलेली होती. ते कुठेही जागा शिल्लक नव्हती. समाधी सोहळ्याचा कार्यक्रम खूप मोठा झाला. नंतर कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही इथेच जेवण वगैरे केलेलं केलेलं होतं, प्रसाद घेतला आणि नंतर कार्यक्रम संपन्न झाला. महाराजांचं दर्शन वगैरे घेतलं. शिवांशला माळ घातली. विशेष म्हणजे आमचं सारं खा जी फॅमिली आहे ते सगळे माळकरी आहे. आम्ही वारकरी सं संप्रदायातले आहोत. तर तुम्ही बघू शकता मी शिवांशला आज माळ पण घातली. बरेच लोकांचं म्हणणं होतं की आता नाही घालायला पाहिजे, सो पुढं जाऊन घालायला पाहिजे, पण माझं इच्छा होती ग घालायची म्हणून मी घातली. कारण आमच्याही आईबापाने आम्हाला विचारलं नव्हतं घालू का नको म्हणून, त्यामुळं विचार विचारायचा काही प्रश्न येत नव्हता त्याला, म्हणून मी त्याला घालून टाकली माळ.
नको, राहू द्या, राहू द्या. धर हा. नीट धर. दाखवतो.
बसा. हा, शेटफळचे, करमाळा तालुका. थांब. फिरवू नको ना, चावी का फिरवतो? तिकडे बघ. हम्म.
बऱ्याच माझ्या मैत्रिणींना पण माळकरी फॅमिली भेटलेली आहे आणि माळकरी आहे ते पण मुलांना कुणीही माळ घातली नाही, पण माझी इच्छा होती आणि शिवांशलाही आम्ही लहानपणापासून कधी काही खाऊ घातलेलं नव्हतं, त्याच्यामुळे त्याला माळ घातलेली आहे. तर तुम्ही हा कार्यक्रम बघू शकता. बऱ्याच लोकांचं कीर्तन होऊन गेलेलं आहे आणि माझे वडील माळ घालण्याचं कारण हे होतं की माझे वडील म्हणतात की चांगल्या कामाला उशीर कशाला करायचा, त्याच्यासाठी सगळे चांगले कामं आपण उरकून घ्यायचे असतात पटपटा, त्याच्यामुळं मी हे सगळं केलं आहे. आता तुम्ही बघू शकता हे फुलं वाटण्याचं काम चालू आहे. फुलं वाटून झाले की हे फुलं ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी साईटला हे करायचं आहे, अर्पण करायचे आहेत. आणि हे कीर्तन वगैरे सगळं संपूर्ण झालेलं आहे. आता हे फुलं टाकून झाली की सगळी पंगत जेवायला बसत आहे. शिवांचा पोशाख बघू शकता, आज चेहरा कसं करतोय. शिवांचा पोशाख बघू शकता तुम्ही, आज वारकरीच होऊन आलेला आहे तो. कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आता हरिपाठचा व्हिडिओ मी पुढच्या व्हिडिओमध्ये अपलोड करते, त्याच्यासाठी तुम्ही मला प्लीज सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा माझे व्हिडिओ. धन्यवाद.